आत्मा मालिकच्या विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षणासोबत आध्यात्मिक शिक्षण दिलं जात असून बालवयातच विद्यार्थी सर्वांगाने घडावा यासाठी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येत असून त्यापैकीच एक म्हणजे साप्ताहिक कीर्तन सोहळा होय. विद्यार्थी आपला अभ्यास सांभाळून वसतिगृह दैनंदिनीमध्ये मोठ्या आनंदाने या कीर्तन सोहळ्याचा आनंद घेताना आपण पाहत आहोत. रविवारी कीर्तनकार हरिभक्तपरायण गणेश महाराज जाधव यांची कीर्तन सेवा सायंकाळी 4 ते 6 या वेळेमध्ये संपन्न झाली असून आध्यात्मिक उपक्रमात विद्यार्थ्यांसह शिक्षक देखील सहभागी झाले. मराठी माध्यम वसतिगृह येथे मुख्य स्टेजवर संगीत व वारकरी विभागाअंतर्गत संगीत प्रवचन महोत्सव साजरा करण्यात आला आहे. यावेळी संगीत विभाग प्रमुख श्री नारद सर, गायक श्री संजय सूर्यवंशी महाराज, गणेश सूर्यवंशी महाराज, विकास चव्हाण सर आणि त्यांची संपूर्ण टीम, तबलावादक श्री ऋषिकेश सर, इव्हेंट मॅनेजमेंट सहाय्यक व्यवस्थापक निळे सर आणि त्यांची टीम, वसतिगृह अधीक्षक, सुरक्षा व शिस्तप्रमुख, इन्स्ट्रक्टर, वसतिगृह शिक्षक, वसतिगृह मदतनीस व सर्व बालटाळकरी व सर्व विद्यार्थी या कार्यक्रमास उपस्थित होते. वसतिगृह व्यवस्थापक साईनाथजी वरपे सर यांच्या मार्गदर्शनातून विविध उपक्रम राबवण्यात येत असून संगीत प्रवचनामुळे लहान वयातच शालेय शिक्षणासोबत आध्यात्मिक शिक्षण मिळत असल्यामुळे विद्यार्थी तल्लीन होऊन या उपक्रमामध्ये सहभागी होत आहेत. भावी काळात नक्कीच या माध्यमातून भविष्यात बालकीर्तनकार, प्रवचनकार, सर्वोत्कृष्ट टाळकरी, गायक, वादक बनतील हे नक्की. कीर्तन सोहळ्यामध्ये सहभागी सर्व विद्यार्थ्यांचं संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी परमपूज्य सद्गुरू आत्मामालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह खूप खूप अभिनंदन केलं आहे आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.